संत ज्ञानदेव संगीत विद्यालय गुरुकुल, पत्रकार संघ, व्यापारी महासंघ, मैत्री ग्रुप यांच्या वतीनं भव्य शिवकथा आणि कीर्तन महोत्सवाचं आयोजन उद्या दिनांक 22 जानेवारी ते 19 जानेवारी, 12 जानेवारी ते 19 जानेवारी या कालावधीमध्ये या मंगलनाथ मैदानावर भव्य स्वरूपामध्ये संपन्न होत आहे. या कीर्तन महोत्सव आणि शिवकथा महोत्सव समितीचे सन्माननीय अध्यक्ष, आमचे सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय नारायण अण्णा डक आणि संयोजन समितीचे सन्माननीय आपले कार्याध्यक्ष, व्यापारी महासंघाचे अध्यक्ष माननीय सुरेंद्र शेठ रेदासनी, तसेच या संयोजन समितीचे स्वागताध्यक्ष, मंगलनाथ मल्टीस्टेटचे चेअरमन रवींद्रजी कानडे आणि या सर्व संयोजन समितीमध्ये आयोजकाच्या भूमिकेमध्ये असणारे हरिभक्त परायण गडदे महाराज आणि आपण सर्वजण संयोजन समितीचे सर्व कार्यकर्ते, आज आपलं सर्वांचं भाग्य आहे, आपण या सोहळ्यामध्ये गेल्या 11 वर्षापासून हा सप्ताह या ठिकाणी चालू होत, माजलगावमध्ये चालू आहे. या सप्ताहाचं तपोपूर्ती सोहळा वर्ष आहे आणि या निमित्तानं सर्वजण माजलगावकर त्याच्यामध्ये हिरिरीने सहभाग घेऊन हा कीर्तन आणि शिवकथा महोत्सव आपण अतिशय यशस्वीपणे सहकार्य करून संपन्न करणार आहोत. या संयोजन समितीमध्ये मुख्यत्वे भूमिका ज्यांनी प्रथम यजमान या कथेचे आणि प्रथम श्रोते आणि आपल्या संयोजन समितीचे अध्यक्ष माननीय नारायण आबा डक, अण्णा डक यांचा आज आपण वाढदिवस या ठिकाणी साजरा करत आहोत. निश्चितपणे या आपल्या सर्वांच्या वतीनं आदरणीय अण्णांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आहेत. परमेश्वर त्यांना दीर्घायुष्य आणि निरोगी आयुष्य प्रदान करो आणि त्यांच्या हातून अशीच जनतेची सेवा घडत राहो, अशा प्रकारच्या शुभेच्छा आणि शुभकामना आमच्या सर्वांच्या वतीनं आम्ही त्यांना देत आहोत. असं म्हटलं जातं, जीवेत शरदः शतम, शृणुयात शरदः शतम, प्रब्रवाम शरदः शतम. जीवनम मंगलम भवतु मंगलम, जन्मदिनम ते भवतु जन्मदिनम मंगलम. आमच्या सर्वांच्या शुभेच्छा आणि सदिच्छा अण्णाला आहेत, त्यांचा वाढदिवस आणि त्यांच्या हातून हे जे देशकार्य आणि शुभकार्य, राष्ट्रकार्य चालू आहे, असंच त्यांना हे सत्कार्य करण्याची संधी मिळो आणि त्यांच्या हातून देशसेवा आणि राष्ट्रसेवा घडत राहो, अशा प्रकारच्या शुभेच्छा आणि शुभकामना आम्ही सर्वांच्या वतीनं देत आहोत. आदरणीय आपल्या कमिटीचे स्वागताध्यक्ष, कार्याध्यक्ष आणि आयोजक आणि आपण सर्व आदरणीय अण्णांना आपण या ठिकाणी शुभेच्छा देऊ, त्यांचं पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी स्वागत करू आणि त्यांच्या हातून या ठिकाणी आपण केक कापून या ठिकाणी वाढदिवस संपन्न करूया. धन्यवाद. चला, या, या. अगोदर सत्कार करू. ठीक आहे, घ्या.
अगोदर शाल टाका ना. या.
गणेश भाऊ. हो, म्हणा.
हरि ओम.
स्वस्ति वाचन मंत्र.
स्वस्ति न
इंद्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु।
भद्रं
कर्णेभिः शृणुयाम देवा, भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः, स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांसस्तनूभिर्व्यशेमहि देवहितं यदायुः।
ओम शांति
शांतिः शांतिः।
या, बाकीचे या ना.
या.
केक कापा ना.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. हर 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 हर.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
आलात का? घ्या ना.
कानडे साहेब, महाराज, थोडं थोडं. मोबाईल. ए, पोरं, एक फोटो घ्या सगळ्याचा तुमच्या मोबाईल मध्ये. थांबा, सगळे असे उभा टाका जरा 2 मिनिटं.
हो, हे सगळं फोटो घेतो भैया.
सगळे, हा, फोटो घेऊ द्या भैयाला.
ग्रुप वाईज या बरं का, सगळे जे लांब गेलेले ते अगोदर या इकडे.
असं थोडं मागवा.
थांबा, एक
फोटो घेऊ द्या.
आता हे दुसरा ग्रुप या.
हा, बोला.
एक मिनिट, एक मिनिट.
बरं, बरं.
घ्या, एक फोटो घ्या.
स्माईल.
हा, स्माईल, स्माईल.
हा, हसा, हसा.
गोल्ड मोबाईल मध्ये घ्या ना.
चला, ग्रुप बदला आता.
धन्यवाद, शुभेच्छा.
आला का?
ओके.
या आता.
थांबा, तुम्ही मागे सारखा थोडं.
सारखा जरा.
हे, हा, मागे सारखा. हा, राईट. नाही नाही, थांबा तिथं.
धनुभाऊ.
हा, बघा, ओके.
या ना सचिव. या मोहन शेठ, कोषाध्यक्ष लाटे साहेब.
संजय भाऊ.
कमिटीतले या.
तुम्ही माझ्यासारखा फोटो घेणार आहे.
हा, सोनार सर, कमिटीतले तुम्ही या लवकर.
कमिटी, कमिटी आहे, कमिटी.
हा, कमिटी आहे, कमिटी.
भागवतराव.
हो, या, या शेट्टी साहेब.
हा.
गणेश भाऊ.
हा, सगळे सगळे सगळे.
राजशेट्टी या ना.
कमिटी बनवणार आहे.
आलो.
हा, घ्या एक.
चला, ओके. एक मिनिट, एक मिनिट, ते राहते लास्ट थोड.
ओके.
ओके.
ओके. येस, हा बघा.
दिग्विजय.
बघा अण्णा.
फोटो घ्या.
ओके.
हा, राईट, हा.
ओके.
उद्यासाठी प्रत्येकाने 10-15 फोन करायचे बरं का. सगळी तुमच्या बरं का तिथं आपल्याला.
या भैया, तुम्ही या.
येस.
हा, बबनराव, थोडं थोडं असं या.
जवळ जवळ जवळ.
राईट, हा, राईट, हा.
ओके.
कैलासराव. हा, ओके, या या. वा वा वा.
ओके.